नमस्कार मंडळी, Sasubai Soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ब्रॉकलीचा पुलाव. त्यासाठी आपण मसाल्यांमध्ये घेत आहोत चार लवंगा, तेजपत्ता, इलायची, शहाजिरे घेणार आहोत, लसूण आणि कढीपत्ता. आणि हो, जो आपण भात घेणार आहोत तो स्टीम करून घेणार आहोत. त्यानंतर आपण ब्रॉकली घेणार आहोत. ह्याऐवजी तुम्ही फ्लावर पण घेऊ शकता. ब्लॉकर ब्रॉकली जी आहे ती अशी हिरव्या कलरची असते, तर त्याला आपण अशा प्रकारे डायस करून घेणार आहोत व्यवस्थितपणे. सर्व ब्रॉकली जी आहे ती व्यवस्थित डायस करून झाल्यानंतर आपण त्याला त्याची एक उकड काढून घेणार आहोत. आणि भात जो आहे तो आपल्याला अर्धा कच्चा स्टीम करून घ्यायचा होता. तर ब्रॉकलीला आपण उकड करण्यासाठी टाकलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकून आपण ह्याला ह्याची उकड काढून घ्यायची जवळजवळ पाच मिनिटासाठी. आणि आता ह्यानंतर आपण जे पनीर घेतलेले आहे त्याचे आपण अशा प्रकारे चौकोनी तुकडे करून घेणार आहोत. तर ह्या पुलावातून आपण आपल्या मुलांना सर्व प्रकारच्या भाज्या व प्रोटीनयुक्त असं पनीर हे खाऊ घालू शकतो. तर हे जे पनीर आहे ते आपल्याला टॉस करून घ्यायचे तव्यावर. इथे आपण बटर टाकून ह्यांना दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत. हे भाजले जाते तोपर्यंत आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता आणि लसूण जे आहे ते ठेचून घेतलेला आहे आणि मिरची आणि कांदा आपण उभा उभा असा चिरून घेतलेला आहे. तर आपली ब्रोकली जी आहे ते उकडून झालेली आहे तयार. तर आपण एका गार पाण्यामध्ये हे ब्रोकली जे आहे ते डायरेक्टली आपण ह्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून ब्रोकली जास्त मऊ पण होऊ नये, जेणेकरून आपल्याला खावंसं वाटू नये. हे झालेले आहे ब्रोकली आता तयार. आणि एकीकडे आपले जे पनीर आपण टाकले होते टॉस करण्यासाठी ते झालेले आहेत रेडी. चला आता आपण फोडणी करणार आहोत. त्यासाठी बटर घेतलेलं आहे फोडणीमध्ये. सर्वप्रथम बटर वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले जे घेतले होते आपण तेजपत्ता, शहाजिरे ते आपण यामध्ये टाकून तळसून घ्यायचे. त्यात आपण लसणाची पेस्ट, कढीपत्ता चिरलेला, हिरवी मिरची चिरलेली हे सर्व टाकून घ्यायचे आणि तळसायचे व्यवस्थित. त्यानंतर आपण जो उभा कांदा चिरला होता त्याला पण आपण यामध्ये टाकायचा. हे सर्व आता व्यवस्थित आपण तळसून घ्यायचे. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर नवीन कुठली रेसिपी हवी असेल तर हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता आणि तेही बनवण्याचा प्रयत्न करू. तर आपण फोडणीमध्येच थोडंसं मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये ब्रोकली टाकणार आहोत. फोडणीत मीठ यासाठी टाकलेलं आहे कारण की भाज्या, पनीर वगैरे आहे त्याला मीठ लागलं पाहिजे, त्यासाठी आपण मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण हे उकडलेली ब्रोकली आणि आपण जे पनीर टॉस करून घेतलं होतं तेही आपण ह्यामध्ये टाकत आहोत.
आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आपण व्यवस्थित. आणि आता आपण यावर भात पण टाकत आहोत. भात जो आहे तो आपण स्टीम करून घेतला होता. आता हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला पाच ते दहा मिनिटं जे आहे वाफेवर ठेवायचं. मिक्स केल्यानंतर हा झालेला आहे आपला पनीर आणि ब्रॉकलीचा एकदम हेल्दी आणि टेस्टी असा राईस तयार. ह्यामध्ये जास्त मसाले नाही आहेत, ज्यामुळे पित्त जळजळ होणार नाही आणि सर्व हेल्दी भाज्या वगैरे आहेत, ज्यामुळे आपले जे न्यूट्रिएंट्स असतात ते सर्व कंप्लीट होतील ह्यामध्ये. तर भात जो आहे तो मी सर्विंग करून घेतलेला आहे. हा तुम्ही असा नुसता पण खाऊ शकता किंवा ह्यासोबत तुम्ही कोशिंबीर वगैरे घालूनही सर्व करू शकता. फ्रेंड्स, ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमचे आमचा हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.